Audio Jungle.
Kotwali police station अहिल्यानगरचे police निरीक्षक प्रताप दराडे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की जामा मस्जिदसमोर जुनी कोर्ट गल्ली अहिल्यानगर या ठिकाणी नदीम गॅसुद्दीन शेख याच्या राहत्या घरामध्ये अग्निशस्त्र लपवून ठेवलं आहे, अशी माहिती मिळाल्यानं तात्काळ पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या आदेशानं पोलीस उपनिरीक्षक कृष्णकुमार सेदवाड आणि पोलीस स्टाफ पंचांसह खासगी वाहनानं बातमीच्या ठिकाणी नदीम गॅसुद्दीन शेख याच्या राहत्या घरासमोर पोलीस उपनिरीक्षक सेदवाड यांनी त्याच्या घराचा दरवाजा वाजवला. त्यावेळी या घरातील एका महिलेने दरवाजा उघडला असता त्यांना पोलीस उपनिरीक्षक कृष्णकुमार सेदवाड यांनी त्यांची ओळख सांगून पंच आणि पोलीस स्टाफची ओळख करून देऊन त्यांना कळवले, आम्हाला गोपनीय बातमी मिळाली आहे की घरामध्ये या घरामध्ये नदीम गॅसुद्दीन शेख याने अग्निशस्त्र त्याच्या घरात कुठेतरी लपवून ठेवलं आहे. त्यांना घरझडतीचा उद्देश समजावून सांगून घरातील महिला आणि बालकांना सुरक्षित ठिकाणी जाण्यासाठी सांगितलं. त्यानंतर घरझडती घेत असताना पोलीस स्टाफ आणि पंचांना हॉलमधील जिन्याच्या पहिल्या मजल्यावर गेल्यावर पहिल्या मजल्यावरील नदीम गॅसुद्दीन शेख यांच्या खोलीमध्ये जाऊन झडती घेत असताना खोलीतील कपाटामध्ये चाळीस हजार रुपये किमतीची एक स्टील धातूची गावठी बनावटीचं अग्निशस्त्र, त्याच्या पिस्तल ग्रीपवर दोन्ही बाजूने खरबरीत प्लॅस्टिक आवरण असलेला, आवरणाचा रंग चॉकलेटी असून त्यामध्ये एक स्टीलची मॅगझिन असे साधारण किंमत चारशे रुपये किमतीचे दोन लहान आकाराचे जिवंत काडतुसे, त्यावर पिवळ्या धातूचे आवरण असलेले काडतुसाचे वरील भागावर गोल आवरण आणि बुडाशी गोल चकती असलेले किंमत अंदाजे असा एकूण चाळीस हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आल्यानं हा मुद्देमाल पोलीस उपनिरीक्षक कृष्णकुमार सेदवाड यांनी पंचांसमक्ष जागीच जप्त केला.
Audio Jungle.